त्याचबरोबर त्यांनी आणखी एक वक्तव्य केलंय. Bhiwandi आणि Sangli त लढत मैत्रीपूर्ण करावी असंही Anis Ahmad यांनी हायकमांडला प्रस्ताव मांडलेला आहे. तिढा सोडवण्यासाठी मैत्रीपूर्ण लढत हाच अखेरचा पर्याय असल्याचं अहमद यांनी म्हटलंय.
शरद पवार साहेब आणि काँग्रेसनी बहुतेक नाईंटी पर्सेंट आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं आहे आणि शिवसेनानी खूप चांगले कॅन्डिडेट दिले आहे मुंबईमध्ये. वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांनी पण चांगले कॅन्डिडेट दिलेले आहे. आप एक दोन जागा आहे Sangli आणि Bhiwandi, आम्ही सोबत बसू. याचं लास्ट रिझॉर्ट आहेत की आम्ही फ्रेंडली फाईट करू तिकडे Sangli आणि Bhiwandi मध्ये, ते आमची तयारी आहे.
Friendly Friendly fight होऊ शकते या दोन्ही ठिकाणी.
friendly fight.
Bhiwandi मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार असताना काँग्रेसचाही उमेदवार फ्रेंडली फाईटसाठी नॉमिनेट केला जाऊ शकतो.
ते आमचे मोठे लोक आहे इलेक्शन कमिटीमध्ये, आपले प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहे, आपले ऑल इंडियाचे प्रभारी आहे रमेश चेन्निथलाजी, ते पण ते फायनल डिसिजन घेणार आहे. पण आम्ही जो सेकंड पक्षाचे second line of action leaders आहे, आम्ही त्यांना प्रपोजल दिलेलं आहे की मी प्रभारी आहे Bhiwandi च्या, आम्ही तयारी दिलेली आहे की Bhiwandi मध्ये तुम्ही फ्रेंडली फाईट घ्या. राष्ट्रवादी पण लढू शकता तिकडे, कोणाला लढायचा लढाई लढू शकता, पण काँग्रेसचा उमेदवार तिकडे Bhiwandi मध्ये लढणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.